मैं महाराष्ट्र के बीड जिले से चुन के आया हूं। जिले के जनता ने मुझे इस मंदिर में बोलने के लायक समझ के चुन के दिया है, इसलिए मैं मेरे बीड जिले के जनता को धन्यवाद देना चाहता हूं। और मैं राष्ट्रवादी कांग्रेस शरद चंद्र जी पवार पक्ष से चुन के आया हूं, जिन्होंने मुझे लोकसभा का टिकट दे के चुन के लाया है, उसका नाम है शरद चंद्र जी पवार साहब, इसीलिए मैं उनको ही धन्यवाद देना चाहता हूं। मुझे यहाँ मेरे जिले पर जिले के एक किसान का बेटा बोल के मेरी पहचान है, इसलिए किसानों ने मुझे चुन के दिया, इसीलिए मैं किसानों को भी धन्यवाद देना चाहता हूं। आज आप सबको संबोधित कर कर पा रहा हूं। यही लोकतंत्र की ताकत है, बाबा साहेब अंबेडकर के संविधान की जादू है। आज मैं इस सदन में स्वास्थ्य और परिवार कल्याण मंत्रालय पर बोलने वाला हूं। इस सदन में मेरे जैसे बहुत से नए सदस्य हैं जो पक्ष और विपक्ष और सरकार में से है। मुझे व्यक्तिगत रूप से लगता है कि नए एमपीज के लिए कुछ ज़्यादा समय देना चाहिए। थोड़ा ज़्यादा समय दिया तो वो कुछ बोल पाएंगे, लेकिन ऐसा नहीं होता है। मैं बार बार जब से ये सदन ये सत्र चालू हुआ है, जब से zero hours three seven seven और क्वेश्चन जमा करता आ रहा हूं, लेकिन मुझे इनमें से बोलने का मौका नहीं मिला। आज मेरा सौभाग्य है कि मुझे बोलने का मौका मिल रहा है और मैं इसके लिए आभारी हूं। हमारे स्पीकर साहब तो समझदार भी है, अनुभवी भी है और कुर्सी पे बैठ के सत्ता पक्ष वाले को ध्यान देते, विपक्ष वाले भी विशेष ध्यान देते, इसीलिए मैं उनको भी धन्यवाद देना चाहता हूं।
माननीय माननीय सदस्य, ऐसा आप यहाँ से कह नहीं सकते।
जी, मैं जिस निर्वाचन क्षेत्र का प्रतिनिधित्व करना करता हूं वो ग्रामीण क्षेत्र है, जहां सबसे ज्यादा मराठा मराठी भाषा बोली जाती है।
ये रिकॉर्ड में ना आए।
इसलिए मैं निर्वाचन क्षेत्र के लोगों को हिंदी में बोलने, मराठी नहीं, मैं हिंदी में बोलना समझ नहीं पाएंगे, इसलिए मैं मराठी बोलने का कोशिश कर रहा हूं और मैं मराठी में बोलूंगा।
बोल सकते हैं माननीय सदस्य, बोल सकते हैं।
जी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत श्री छत्रपती महाराज यांना माझा मानाचा मुजरा करतो. फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करून या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना नमस्कार करून तमाम मराठा समाजाच्या साठी लढत असणारे महाराष्ट्रामधील एकमेव नेतृत्व मनोजदादा जरांगे यांना नमस्कार करून आज या देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये आरोग्य विभागावर बोलण्यास सुरुवात करतो.
माननीय स्पीकर मॅम, माझा बीड जिल्हा हा मराठवाड्यातील महाराष्ट्रातील एक जिल्हा आहे ज्याची ओळख ऊसतोड मजुरांचा जिल्हा, दुष्काळी जिल्हा असा आहे. गेली कित्येक वर्ष माझ्या जिल्ह्यातील राजकीय लोक ऊसतोड मजुरांच्या जिल्हा म्हणून भांडवल करून त्याच्यावर राजकारण करतात, दुष्काळी जिल्हा म्हणून त्याच्यावर भांडवल करतात. ऊसतोड मजुरांसाठी आरोग्यासाठी काय काम केलं याच्यावर कुणी बोलत नाही. माझ्या ऊसतोड मजुरांसाठी काम करण्याची खूप गरज आहे. या ऊसतोड मजुरांच्यासाठी महिला असतील, पुरुष असतील, यांना आपलं घरदार सोडून शेतावर जावं लागतं, तिथं ऊस तोडावा लागतो आणि ऊस तोडण्यासाठी त्यांना हातात कोयता घेऊन रात्री अपरात्री ऊस तोडावा लागतो, डोक्यावर मोळी, ऊसाची मोळी घेऊन जावं लागतं. याच्यासाठी कुणीतरी काम केलं पाहिजे आणि याच्यासाठी मायबाप सरकारला माझी विनंती आहे की आपण माझ्या बीड जिल्ह्यातल्या या ऊसतोड मजुरांसाठी विशेष काहीतरी अनुदान आपल्या या बीड जिल्ह्याच्या निर्वाचन ही जी क्षेत्र आहे माझी याच्यासाठी विशेष काहीतरी अनुदान देऊन विशेष दवाखाना किंवा विशेष काहीतरी का. मॅडम, मला दोन तर मिनिट दिले, दहा मिनिट आहेत माझ्या पक्षाचे. माझी विनंती आहे की मला बोलू देत, मला विषय माझ्या ह्याच्यावर जाऊ द्या.
कंप्लीट करिए अपनी बात.
बरेच लोक आपल्या ऊसतोड मजुरांसाठी जातात, याच्यासाठी माझी विनंती आहे आपल्याला की आपण ज्या वेळेस सगळ्या गोष्टी करतो त्यावेळेस माझ्या जिल्ह्यातून या लोकांसाठी माझ्या जिल्ह्यामध्ये आशिया खंडामध्ये पहिलं वैद्यकीय महाविद्यालय आहे अंबाजोगाई येथे. त्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये मागच्या काळामध्ये माझ्या बीड जिल्ह्यामध्ये एक जिल्हा रुग्णालय पण आहे, दोनशे सत्त्याण्णव उपकेंद्र आहेत, त्र्या त्र्याऐंशी प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, पण याच्यामध्ये स्टाफची कमतरता आहे. याच्या स्टाफ आपल्याला जास्त देण्यासाठी सरकारकडे आपण थोडी सूचना दिलेली पाहिजे आणि सरकारला सांगितलं पाहिजे, जेणेकरून माझ्या जिल्ह्याचा प्रश्न मिटेल. बीड जिल्ह्यामध्ये गरिबी या या सर्व सर्वसाधारण लोक आहेत, यांच्यासाठी सुद्धा काहीतरी काम करायचं म्हणलं तर बीड जिल्ह्यामध्ये खाजगी व कॉर्पोरेट रुग्णालयाची कमतरता कमी आहे, याच्यासाठी तिथं आपल्याला शासकीय व्यवस्था देणं गरजेचं आहे. बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्याचं ठिकाण असून आपल्या मायबाप सरकारने एक योजना घोषित केली की ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की जिल्हा तिथं वैद्यकीय महाविद्यालय शासकीय होईल, पण मागच्या काळापासून माझा बीड जिल्हा मॅम तिथं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय झालं नाहीये, त्याच्यामुळे तिथं शासकीय महाविद्यालय झालं पाहिजे ही माझी मागणी आहे.
माननीय सदस्य कंप्लीट करिए प्लीज.
आणि बीड जिल्ह्यातल्या सर्व जनतेला माझ्या जिथं एक माझ्या तालुक्यामध्ये स्त्री रुग्णालय सुद्धा जिल्ह्याच्या ठिकाणी नाहीये, स्त्री रुग्णालयाची सुद्धा आवश्यकता आहे मॅम. एवढंच नाही तर माझ्या सर्व कॉन्स्टिट्यूटमध्ये जे काही कर्मचाऱ्याची कमतरता आहे, ही कमतरता भरून काढण्यासाठी आपण सर्वांना आदेशित द्यावा आणि विशेष पॅकेज देऊन मला महाविद्यालय, आमच्या शासकीय महाविद्यालय माझ्या जिल्ह्याला द्यावा, एवढी माझी आपल्याला कळकळीची विनंती. मी शेवटचे दोन प्रश्न, आप दोन शब्द मिनिट आपले घेणार आहे. ज्या ज्या वेळेस महाविद्यालय मा आपल्या ज्याला अंबाजोगाईला जे महाविद्यालय माझं आहे तिथं पन्नासची विद्यार्थी संख्येची क्षमता असताना जो स्टाफ भरला आहे त्याची आज क्षमता दीडशे विद्यार्थ्याची झाली, पण तो स्टाफ तसाच आहे. डॉक्टर असेल, नर्सेस असेल, वर्ग तीन असेल, वर्ग चार असेल, तीच व्यवस्था आहे, ती बदलली पाहिजे आणि माझ्या इथं व्यवस्था जास्त करून दिली पाहिजे. मॅम, मला का आम्हाला वेळ दिला जात नाही मला माहीत नाही. माझं सर्वांना विनंती की बीड जिल्हा खूप दुष्काळी आहे, निर आमचा भाग खूप दारिद्र्यामध्ये जगतोय, याच्यासाठी तिथला प्रतिनिधी म्हणून आल्यानंतर आपला प्रतिनिधी काहीतरी बोलतोय का, आपले प्रश्न मांडतोय का, याच्यासाठी आपल्याला वेळ दिला पाहिजे आणि आपण बोलण्यासाठी दिलं पाहिजे. आता आरोग्यमंत्र्यांनी बरेच काही घोषणा केल्या, All India Science Medical College वगैरे आम्हाला काहीच नाही, तर आमच्या जिल्ह्यासाठी आपण काहीतरी द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या माध्यमातून सरकारला पण मागणी करतो की आपण सर्व गोष्टी करताल. माझ्या जिल्ह्यामध्ये महिला व पुरुषांचा दर जर बघितला तर पुर हजार पुरुषामागं नऊशे तेहतीस महिला जन्मतात, म्हणजे तो सुद्धा दर कमी कमी आहे, तो वाढवायचा जर असेल किंवा तसेच माझ्या जिल्ह्यामध्ये बरेचसे जे पदं रिक्त आहेत, या गोष्टी माझ्या अंबाजोगाईच्या दवाखान्यामध्ये सिटी स्कॅनची मशीन आहे, पण ते वेळोवेळी बंद पडते, बारा वर्षापूर्वी आलेली आहे, त्याच्यामुळे तिथे एक नवीन मशीन आपल्याला तिथं घेतली पाहिजे आणि त्याच्यासाठी सुद्धा आपण त्यांना सूचना दिल्या पाहिजेत अशी माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे. व्हेंटिलेटर जर जिल्ह्याच्या रुग्णालयात जर जिल्हा रुग्णालयामध्ये गेलं तर जिल्हा रुग्णालयाची एवढी अवस्था बिकट आहे की तिथं सी एस नावाचा जो अधिकारी आहे, सी एस जो असतो आपला सिव्हिल सर्जन, ते कधीही बसत नाहीत. एवढंच नाही तर तिथं त्याची जो दुरावस्था बघितली मी ज्यावेळेस निवडून आल्याच्या नंतर जी तर त्या काय वैद्यकीय महा महाविद्यालयाबरोबरच माझ्या दवाखान्याची सुद्धा व्यवस्था करावी ही माझी विनंती.
धन्यवाद माननीय सदस्य, धन्यवाद. माननीय सदस्य श्री नरेश म्हस्के जी.
धन्यवाद.